4 जून 2024ला NEET परीक्षेचा निकाल लागला, जो निकाल बघून संपूर्ण देश हा आश्चर्यचकित झाला आहे. आणि असं मानलं जात आहे की neet 2024 हा नीटच्या इतिहासातील सगळ्यात मोठा स्कॅम आहे. आणि याचं कारण म्हणजे neet 2024च्या परीक्षेत 720 पैकी 720 गुण घेणाऱ्यांची संख्या ही 67 आहे, जिथे 2023 मध्ये ही संख्या फक्त 2 होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या निकालामध्ये 2 विद्यार्थ्यांना 718 आणि 720 गुण मिळाले आहेत, जे की मिळणं अशक्य आहे. आणि याचं कारण म्हणजे नीटची परीक्षा ही 720 मार्कांची असते, ज्यामध्ये तुम्हाला 180 प्रश्न अटेम्प्ट करायचे असतात आणि प्रत्येक प्रश्न हा 4 मार्काचा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये एक निगेटिव्ह मार्किंग असते, म्हणजेच जर तुम्ही प्रश्न अटेम्प्ट केला नाही तो चुकला तर चुकलेले 4 आणि एक निगेटिव्ह असे 5 मार्क कट होतात. मग ही जर कंडिशन बघितली तर कोणत्याच अँगलने 718 किंवा 719 मार्क मिळत नाही, कारण जर तुम्ही सगळे प्रश्न सोडवले तर 720 मार्क भेटणार. जर तुम्ही एक अटेम्प्ट केला आणि तो चुकला तर 5 मार्क कट होणार, म्हणजे 715 पडू शकतात. आणि जर तुम्ही एक प्रश्न ब्लँक सोडला तर 716 मार्क पडू शकतात. मग हे जर बघितलं तर कुठल्याच अँगलने 718 किंवा 719 मार्क पडू शकत नाही.
सर, शिकायत ये है कि 718, 719 नंबर भी बच्चों के आए हैं. अगर आप कैलकुलेशन को देखेंगे तो 718, 719 नंबर संभव नहीं है.
आणि यामुळेच neet 2024 हा नीटच्या इतिहासातील सगळ्यात मोठा स्कॅम मानला जात आहे आणि याचीच चर्चा आपण करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे जर तुम्हाला माझं काम आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. National Eligibility cum Entrance Test म्हणजेच neet ही भारतातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक आहे, जी परीक्षा NTA म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारा घेतली जाते. आणि भारत सरकारच्या म्हणण्यानुसार भारत आणि परदेशातील वैद्यकीय अभ्यासक्रमांचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला neet परीक्षेत उत्तीर्ण असणे गरजेचंच आहे. आणि या परीक्षेसाठी दरवर्षी लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात. आणि एवढंच नाही तर बरेच विद्यार्थी आपलं घर आणि शेत विकून या परीक्षेची तयारी करत असतात.
एक मेरा दोस्त था मतलब कोचिंग में, उसके पेरेंट्स ने खेत गिरवी रख के भेजा था, तो वो बता रहा था अब मैं अपने पेरेंट्स को भी कैसे बताऊं कि मतलब यहाँ पे पढ़ाई वढ़ाई नहीं हो रही और मेरा मन भी नहीं कर रहा। अब वो मतलब बहुत प्रेशर में था क्योंकि एक तो उसके पेरेंट्स ने खेत रख के उसको भेजा था, ऊपर से उसको बैच भी अच्छा नहीं मिला था।
मेरे दोस्त के भाई कोटा में जो थे, कुछ दिनों से बात हुई थी, वो कुछ ऐसे फ्रस्ट्रेट थे ना कि वो सही में लिटरली जमीन बेची आ रखे थे। वो पापा की ऐसा कह रहे थे कि यार इस बार नहीं हुआ ना तो जमीन भी जाएगी, अब मैं कहीं का नहीं रहूंगा, करना है बस, दिन भर पढ़ाई करते थे और एंड ऑफ the day उनका हुआ नहीं और पता नहीं उनसे फिर मेरी बात भी नहीं हुई कि क्या हुआ।
आणि 2024ला नीटची परीक्षा ही 5 मेला होणार होती, ज्यासाठी 24,06,079 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले, ज्यामध्ये 10,29,198 हे पुरुष होते.
13,76,863 या महिला होत्या आणि 18 हे थर्ड जेंडर होते. आणि यामध्ये maharashtra तून 2,79,104 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला. पेपरचा दिवस जवळ आला आणि पटना पोलिसांकडून पेपर लीकची न्यूज बाहेर आली, ज्यामध्ये पटना पोलिसांच्या सूत्रांनी सांगितलं की नीट परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांची उत्तरे परीक्षेच्या एक दिवसा अगोदर 20 विद्यार्थ्यांना देण्यात आले होते. या प्रकरणात 4 विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबासह 13 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर Economic Offence Unit of Bihar Police यांनी जेव्हा इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा हे उघड झाले की नीट पेपर लीक घोटाळ्यात जे सामील होते त्या दलालांनी प्रत्येकी 30 ते 40 लाख रुपये घेतलेले आणि हे स्वतः पटना पोलिसांनी सांगितलेलं. आणि याच्या विरोधात जेव्हा सुप्रीम कोर्टात PIL file केला रिझल्टवर स्टे आणण्यासाठी, तेव्हा सुप्रीम कोर्टाने यासाठी नकार दिला. आणि या सगळ्यावर NTA म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीने असा दावा केला की या ज्या पेपर लीकच्या न्यूज आहेत या पूर्णपणे खोट्या आहेत आणि परीक्षेला खळबळ माजवण्यासाठी पसरवल्या जात आहेत. आणि या सगळ्यानंतर नीट 2024ची परीक्षा संपन्न झाली आणि नीटच्या रिझल्टची तारीख ही 14 जून होती. पण NTAने 10 दिवस आधीच म्हणजे 4 जूनला ज्यावेळेस लोकसभेचा निकाल जाहीर होणार होता या दरम्यानच नीटचा रिझल्ट जाहीर केला.
परिणाम को इस तरह से छुपा के जारी किया गया, जिस समय देश का पूरा ध्यान सरकार पर था कि चुनाव परिणाम क्या होंगे, उस समय चुनाव परिणाम की आड़ में निकालकर nta ने नीट का रिजल्ट निकाल दिया।
मग यावर जेव्हा प्रश्न उठले की NTAने 10 दिवस आधी रिझल्ट जाहीर का केला, तेव्हा NTAचं यावर क्लिअरिफिकेशन आलं की जसं NTAने JEE मेनचा रिझल्ट 11 दिवसात दिलेला आणि सेशन 2चा रिझल्ट हा 15 दिवसात दिलता, तसंच नीटच्या प्रोसिजरनुसारच नीटचा रिझल्ट जाहीर केला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं आश्चर्य करण्याची ही आहे की 720 पैकी 720 गुण मिळवणाऱ्यांची संख्या ही 67 आहे, जिथे 2023 मध्ये 720 पैकी 720 मिळवणाऱ्यांची संख्या ही फक्त 2 होती.
ये इतिहास में पहली बार हुआ है कि एक साथ 67 बच्चों के पूरे के पूरे नंबर आ रहे हैं, 720 में से 720। अब ये कैसे हुआ ये तो nta को एक्सप्लेन करना चाहिए, क्योंकि आज तक ऐसा नहीं हुआ है। कभी एक बच्चे के 720 आते थे, कभी दो, कभी तीन के। हद से हद पेपर अगर आसान भी हो जाता है तो 10 के आ जाते। बहुत से लोगों ने कहा कि पेपर आसान है, पर पिछले वर्ष से इस वर्ष जितने भी हम पढ़ाने वाले शिक्षक हैं, हमने कहा पेपर इतना आसान नहीं था कि 67 बच्चों के 720 आ जाएं। अब इससे जो दुविधा है वो ये है कि इन 67 बच्चों के एग्जाम में पूरे नंबर हैं 720। अब जो टॉप कॉलेज है MBBS के लिए, आप कह दो एम्स दिल्ली, वहाँ पे जो जनरल सीट है वो 46 हैं, यानी कि सारे टॉप बच्चे जो 720 नंबर आए हैं इनको भी टॉप कॉलेज नहीं मिलेगा। तो ये किस तरह का एग्जाम आपने बनाया है जहां बच्चा पूरे नंबर लाने के बाद भी टॉप कॉलेज में नहीं पहुंच पा रहा है?
तर यावर NTAचं क्लॅरिफिकेशन आलंय की 2023 मध्ये हजर असलेल्यांची संख्या ही 20,38,596 होती, तर 2024 मध्ये हजर असलेल्यांची संख्या ही 23,33,797 होती. मग कॅन्डिडेटची संख्या वाढल्यामुळे जास्त गुण घेणाऱ्यांची संख्या पण वाढली. पण इथं विचार करण्याची ही गोष्ट आहे की नीट 2024ची परीक्षा ही जवळपास 571 शहरांमधील 4750 केंद्रावर घेतली गेली, ज्यात 67 जणांना 720 पैकी 720 गुण मिळाले.
पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 67 जणांपैकी 6 विद्यार्थी असे आहेत ज्यांचा आसन क्रमांक हा जवळपास आहे आणि सर्व विद्यार्थी हरियाणातले आहेत. आणि असं म्हटलं जात आहे की हे जे 6 विद्यार्थी आहेत ते एकाच सेंटरवरचे आहेत.
जो एक बहुत ही संगीन मुद्दा इसके अंदर दिख रहा है कि हरियाणा के कुछ 1-2 सेंटर हैं जो झज्जर में हैं, इन सेंटर से 8 बच्चों के 720 में से 720 आए हैं। अब आप कहोगे कौन सी बड़ी बात है अगर 1-2 सेंटर से 720 आए हैं। मैं आपको ये बता दूं कि अगर मैं प्रोबेबिलिटी लगाऊं, अगर मैं लगाऊं कि अनुमान ये कब हो सकता है, तो ऐसा होने में 1 करोड़ साल लगेंगे कि किसी एक सेंटर से 8 बच्चों के पूरे के पूरे अंक आ जाएं, 720 में 720।
मग हे कसं झालं ही एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रिझल्टमध्ये 2 विद्यार्थ्यांना 718 आणि 719 गुण मिळाले आहेत, जे मिळणं अशक्य आहे. तर यावर NTAचं क्लेरिफिकेशन आलंय की पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि छत्तीसगडच्या हायकोर्टमध्ये काही विद्यार्थ्यांनी त्यांचा वेळ वाया गेल्यामुळे पिटिशन फाईल केलं आणि त्यांचं निवारण करण्यासाठी त्यांनी या घटनेची पूर्ण तपासणी केली आणि ज्या विद्यार्थ्यांच्या वेळेचं नुकसान झाले त्यांच्या उत्तर देण्याच्या एफिशियन्सी आणि नुकसान झालेल्या वेळेनुसार 1563 विद्यार्थ्यांना मार्काची भरपाई केली आहे आणि मार्काची भरपाई केल्यामुळे 2 विद्यार्थ्यांना 718 आणि 719 गुण मिळाले आहे. मग इथं हा प्रश्न आहे की केंद्राने विद्यार्थ्यांच्या वेळेचं नुकसान का केलं, त्यांना उशिरा पेपर का दिले? आणि दुसरी गोष्ट म्हणजे NTAने इथं हे पण क्लिअरिफाय करायला पाहिजे होते की त्यांनी कोणत्या विद्यार्थ्याला आणि किती गुण वाढून दिले. याचं कारण म्हणजे एका गुणामुळे देखील 1000 ते 800 रँकिंगचा डिफरन्स पडतो. मग इथं तर NTAने 1563 विद्यार्थ्यांना मार्क वाढून दिले आहेत.
इनमें से एक बच्चे से मैंने मुलाकात भी की है और क्योंकि मैं बच्चों से बहुत प्यार करता हूं तो किसी बच्चों का नाम नहीं लूंगा। उस बच्चे ने मुझे बताया कि उसके जो नंबर आ रहे हैं वो 670 आ रहे हैं और ये जो नॉर्मलाइजेशन है इसको लगाने से वो 670 से 720 हो गए। नॉर्मलाइजेशन का इनका कहना यहाँ पे ये है कि जिस बच्चे को पेपर देर से मिला या किसी कारण से गलत पेपर बढ़ गया, गलत कोड का पेपर मिल गया, तो उसका जो समय का नुकसान हुआ उसके एवज में हम उसको मार्क्स दे देंगे। अब ये 5-10 मार्क्स होते grace marks तो ठीक था, क्योंकि पहले भी grace marks दिए गए हैं पेपर में, तब देते थे जब क्वेश्चन गलत होता था, कोई कंट्रोवर्शियल क्वेश्चन होता। तो आपने कितना ग्रेस दे दिया, 60-60 नंबर का ग्रेस, मतलब 2-2 लाख रैंक बच्चे की आगे चली गई और जो बच्चा सच में रैंक लेके आया तो वो पीछे चला गया।
आणि तिसरी गोष्ट म्हणजे जिथे गेल्या वर्षी 600 मार्कावर देखील गव्हर्नमेंट कॉलेज भेटत होतं, इथं 2024ला 660 मार्क भेटून देखील गव्हर्नमेंट कॉलेज भेटण्याची संधी फार कमी आहे. बाकी या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं मत काय मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण मी असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बाकी व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.